कधी ह्युमन झू बद्दल किंवा मानवी प्राणी संग्रहालयाबद्दल ऐकलंय का? ज्यात माणसांना खोट्या बनावटी गावांमध्ये किंवा पिंजऱ्यांमध्ये युरोपियन लोकांसाठी एक्झिबिशनसाठी ठेवलं जायचं. तर ही साधारण एकोणीसाव्या शतकातली खरी आणि विचित्र गोष्ट आहे. तेव्हा युरोपियन देशांना जसं की ब्रिटन, फ्रान्स, जर्मनी या देशांना आफ्रिका, आशिया आणि इतर खंडातील लोकांना दाखवून द्यायचं होतं की तुम्ही मागासलेले आहात आणि आम्ही पुढारलेलो आहोत, असं दाखवून त्यांना जबरदस्ती कैद करून ते त्यांचं प्रदर्शन करायचे. आणि वाईट गोष्ट म्हणजे हा तेव्हाचा पॉप्युलर ट्रेंड होता. जसं पिंजऱ्यातल्या प्राण्याला खायला फेकतात ना, अगदी तसंच हे लोक त्या कैद असलेल्या लोकांसोबत वागायचे. कैद केलेल्या निग्रो बायकांना नग्न उभं केलं जायचं. कैद पुरुषांना आणि मुलांना जबरदस्ती काही कर्तब करायला लावायचे. पण या सगळ्या गोष्टीचं मूळ कारण म्हणजे एकोणीसाव्या शतकात सुरू झालेलं सिव्हिलायझेशन म्हणजे वसाहतीकरण. विकासाच्या नावाखाली माणसाचे विचार विक्षिप्त होऊ लागले आणि याच विक्षिप्त विचारातून आणि मूळ म्हणजे वर्णभेदातून हे मानवी प्राणी संग्रहालय तयार झालं. Hamburg, Germany, Antwerp, Belgium, Barcelona, Spain, London, Milan, Warsaw, Poland, Saint Louis आणि न्यूयॉर्क सिटी या ठिकाणी माणसांचं प्रदर्शन व्हायचं. पण आणखी एक गोष्ट ऐकून तुम्हाला धक्का बसेल की भारतातले लोकसुद्धा या गोष्टीला अपवाद ठरले नाहीत. त्यांचेसुद्धा असे मानवी प्राणी संग्रहालय भरवले जायचे आणि त्यांना एक्झिबिशनसाठी ठेवलं जायचं. पण भारतातले ते कोणत्या जमातीतले लोक होते ज्यांना ह्युमन झूमध्ये एक्झिबिशनसाठी ठेवलं जायचं, हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर एकोणीसशे दोन मध्ये पॅरिसच्या Jardin Zoologique डी ॲक्लिमिटेशनमध्ये एका प्रकारचं झूलॉजिकल गार्डन म्हणजे एक मोठं प्रदर्शन भरवलं होतं, ज्याचं नाव होतं Les Malabars. आता हे Les Malabars म्हणजे मालाबारी लोक, जे एक्झिबिशन हॅगनबेक ब्रदर्सनी भरवलं होतं. कार्ल हेगनबर्ग आणि त्याचा भाऊ हे मुळात जर्मनीतले मासे आणि प्राण्यांचे तेव्हाचे खूप मोठे व्यापारी होते. एकोणीसशे सत्तरपर्यंत फक्त प्राणी दाखवून त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही, म्हणून त्यांनी माणसांनाही प्रदर्शनात ठेवायला सुरुवात केली आणि त्यांनी Les Malabars नावाने प्रदर्शन भरवलं. तर कसं होतं हे प्रदर्शन? तर पॅरिसमधल्या या गार्डनमध्ये भारतातल्या गावासारखा बनावटी सेटअप उभारला. पेंढाच्या आणि लाकडाच्या छोट्या झोपड्या उभ्या केल्या. यात भारताच्या मालाबार किनारपट्टीवरील लोकांना आणलं. आता मालाबार म्हणजे सध्याच्या केरळ आणि कर्नाटकच्या काही भागांचा पश्चिम किनारा. या लोकांना कारागीर, विणकर किंवा कलाकार म्हणून दाखवलं गेलं. काहींनी पारंपरिक वस्तू बनवून दाखवल्या तर काहींनी बांबूच्या खांबांवर कर्तब केले. युरोपियन ऑडियन्सना वाटायचं की हीच प्राचीन भारताची झलक आहे, पण सत्य हेच होतं की हे दाखवलं गेलेलं चित्र बनावटी होतं. मालाबारी लोकांना त्यांच्या खऱ्या संस्कृतीत नाही तर युरोपियन लोकांच्या इमॅजिनेशनमध्ये भारताचं गाव कसं असेल त्या पद्धतीचे त्यांना कपडे घालायला दिले आणि एक्झिबिशनसाठी उभं केलं.
या मलाबारी लोकांचं आयुष्य समृद्ध होतं. ते मसाल्यांच्या व्यापारासाठी जगभर प्रसिद्ध होते. त्यांची मल्याळम भाषा, साहित्य आणि कला जसं की कथकली, मोहिनीअट्टम आणि मंदिराचे गोपुरम आजही आपण अभिमानानं पाहतो. तर आता प्रश्न येतो की हे सगळं का केलं गेलं? यामागे होती युरोपियन वसाहतवादाची मानसिकता. त्या काळी युरोपियन देशांना वाटायचं की त्यांचं सिव्हिलायझेशनचं मॉडेल अख्ख्या जगात भारी आहे. त्यांनी आफ्रिका, आशियावर कब्जा केला आणि तिथल्या लोकांना स्वतःचं गुलामच समजलं आणि तशीच वागणूक त्या लोकांना दिली. काहींना जबरदस्तीने, काहींना पैशाचा आमिष दाखवून, तर काहींना फसवून या प्रदर्शनात आणलं गेलं आणि त्यांना अक्षरशः वाईट परिस्थितीत ठेवलं जायचं. उदाहरणार्थ अठराशे सत्त्याण्णवमध्ये ब्रसेल्सच्या प्रदर्शनात कांगोमधील दोनशे सदुसष्ट लोकांना बनावट गावात ठेवलं गेलं आणि सात जण तिथेच मरण पावले. एकोणीसशे सहामध्ये न्यूयॉर्कच्या ब्रॉन्क्स प्राणी संग्रहालयात Ota Benga नावाच्या कांगोमधील माणसाला माकडासोबत पिंजऱ्यात ठेवलं. लोकांनी प्रचंड विरोध केल्यानंतर त्याला सोडवलं गेलं. असंही म्हटलं जातं की मालाबारी लोकांशिवाय भारताच्या इतर भागातूनही काही लोकांना अशा प्रदर्शनात ठेवलं गेलं होतं. जसं की अठराशे शहाऐंशीच्या लंडनमधील कोलोनियल अँड इंडियन एक्झिबिशनमध्ये युरोपियन लोकांना भारतीय संस्कृती विदेशी वाटायची आणि त्यांनी ती फक्त त्यांच्या एंटरटेनमेंटसाठी वापरली. खरं तर ज्या संस्कृतीचा सन्मान व्हायला पाहिजे होता त्यांचा सिव्हिलायझेशनच्या नावाखाली बाजार मांडला गेला. त्या काळात त्या लोकांनी किती सहन केलं असेल याची कल्पनाच करता येत नाही. ही एक गोष्ट आहे आणि अजून अशा किती कहाण्या असतील ज्या बाहेर आल्या नाहीत. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.